आपल्या पक्षामधील काही जण म्हणजे तीन ते चार जण ऐन मोक्याच्या क्षणी दगा देऊ शकतात, ते फुटू शकतात, ते भारतीय जनता पक्षामध्ये जाऊ शकतात, याची चाहूल अजितदादा यांना आली होती का? मी माझ्या हिमतीवर राजकारण करतोय, माझा मार्ग वेगळा, तुमचा मार्ग वेगळा. इथपासून सुरू झालेले अजितदादा यांची भाषा, मी सुद्धा साहेबामुळेच मोठा झालोय, साहेबावर माझे खूप उपकार आहेत आणि मी मोठ्या काकांचा पुतणी आहे, इथपर्यंत बदललेली अजितदादा यांची भाषा काय सांगत होती? अजितदादा यांना Sharad Pawar यांच्या पक्षाच्या जवळ विलिनीकरण करायचं होतं हे शंभर टक्के खरं आहे, पण आपल्या पक्षामध्ये काहीतरी उलथापालथ होऊ शकते याचा अंदाज दादांना आला होता का? याचं कारण हे इंटरेस्टिंग आहे. आपल्याला माहिती आहे की जे धनंजय मुंडे हे अजितदादा यांचे इतके जवळचे होते, ज्या धनंजय मुंडे यांनी भारतीय जनता पक्ष सोडल्यानंतर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश देण्यावरून Sharad Pawar यांनी तीव्र विरोध दर्शवला होता. मात्र त्याच वेळेस अजितदादा यांनी धनंजय मुंडे यांच्यासाठी आक्रमक भूमिका घेतली आणि त्यांनी Sharad Pawar यांचा विरोध सुद्धा मोडीत काढला आणि धनंजय मुंडे यांना आपल्या पक्षात घेतलं. भारतीय जनता पक्षामधून त्यांनी राष्ट्रवादीमध्ये घेतलं. एवढंच नाही तर अजितदादा हेच धनंजय मुंडे यांचे गॉडफादर राहिले आणि त्यांनी त्यांचं नेतृत्व पुढं आणलं. त्यांना आमदारकी सोबतच मंत्रिपद सुद्धा बहाल केली. पण मागच्या गेल्या काही महिन्यापासून असं काय झालं होतं की धनंजय मुंडे वारंवार नाराज होत असताना सुद्धा एकदा तर एका भर कार्यक्रमामध्ये परळीमध्ये कार्यक्रम सुरू होता आणि त्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना धनंजय मुंडे यांनी थेट मंचावरच, स्टेजवरच अजितदादा यांच्या समोर भर कार्यक्रमात नाराजी व्यक्त केली. तुम्ही मला किती दिवस असं बिनकामाचं ठेवणार आहात? किती दिवस मला रिकामा ठेवणार आहात? मी आमदार म्हणून निवडून आलोय आणि फक्त निवडून नाही आलो तर लाखाच्या फरकाने निवडून आलोय. इतक्या लोकांचा माझ्यावर विश्वास आहे. असं असताना तुमचा माझ्यावर विश्वास नाहीये का? तुम्ही किती दिवस मला असं रिकामं ठेवणार आहात? अर्थात ते आमदार होते, पण धनुभाऊचा रोख हा मंत्रिपदाकडे होता. आता तुम्ही किती दिवस मला मंत्रिपदापासून वंचित ठेवणार आहात हा त्यामागचा उद्देश होता. पण अजितदादा यांनी त्याचा कुठेही संदर्भ दिला नाही किंवा त्याची दखल घेतली नाही. कारण अजितदादा यांना ही भीती होती, कारण जरांगे पाटील आणि धनंजय मुंडे यांचं वाढच चाललेलं आपण जर बघितलं की त्यांच्यामध्ये सतत असं वितुष्ट निर्माण होत आहे आणि निवडणुका मागून निवडणुका या जाहीर होत आहेत, म्हणजे जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका. आणि मग अशा ऐन निवडणुकीच्या तोंडावर आपण हा धाडसी निर्णय कसा घ्यायचा ज्याचा परिणाम, ज्याचा फटका आपल्या पक्षाला बसू शकतो. आणि त्यामुळंच असं म्हटलं जातं की अजितदादा यांनी छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांना बोलावलं आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की तुम्हाला संयम ठेवावा लागेल, तुम्हाला काही दिवस थांबावं लागेल, इतक्यात तुम्हाला मंत्रिपद भेटणार नाहीयेत.
पण धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद गेलं आणि छगन भुजबळ यांना लॉटरी लागले. अर्थात छगन भुजबळ यांना घ्यायला सुद्धा अजितदादा हे तयार नव्हते. सुरुवातीला त्यांना नाही हो नाही हो असं सुरू होतं, पण फडणवीस आणि अजितदादा यांची बैठका झाल्या. त्यातच अमित शहा यांचं छगन भुजबळ यांच्यावर जीवापाड प्रेम, त्याचा बदला म्हणून आणि आरक्षणाच्या लढाईत छगन भुजबळ यांना पूर्ण पाठबळ अमित शहा यांनी दिलं होतं आणि त्याचं फळ म्हणून छगन भुजबळ यांना मंत्रिपद भेटलं. आणि त्यावेळेस छगन भुजबळ यांनी देखील फडणवीस, अमित शहा आणि नरेंद्र मोदीजी यांचे आभार मानले होते. अर्थातच त्यांना मंत्रिपद जे पद दिलं होतं ते अजितदादा पवार यांचा विरोध डावलून त्यांना मंत्री केलं होतं. पण छगन भुजबळ यांची तर लॉटरी लागली, पण आपलं काय, माणिकराव कोकाटेमध्ये जाळ्यात सापडले तरी देखील आपला नंबर लागत नाहीये. त्यामुळं धनंजय मुंडे यांनी थेट दिल्ली गाठली होती, हे तुमच्याही लक्षात आहे. त्यांनी अमित शहा यांची भेट सुद्धा घेतली होती. पण काहीही झालं तरी अजितदादा पवार ऐन निवडणुकीच्या तोंडावर धनंजय मुंडे यांना मंत्रिपद देण्याच्या मूडमध्ये नव्हते. हे झालं धनुभाऊ आणि छगन भुजबळ यांचं. तर दोन हजार सतरा पासून तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी अजितदादा पवार यांच्या मागे भुंगा लावला होता. हे सगळं सोडून द्या, आपण भारतीय जनता पक्षासोबत जाऊ. अर्थातच विकासाच्या नावाखाली तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्या मागे ईडीचा ससेमेरा होता. प्रफुल्ल पटेल यांची तर कित्येक करोडो रुपयाची संपत्ती ईडीनं जप्त केली होती आणि त्यामुळे याच्यापासून सुटका करून घ्यायची असेल तर आपल्याला भारतीय जनता पक्षासोबत जावं लागेल असं प्रफुल्ल पटेल आणि तटकरे वारंवार अजितदादा यांना सांगायचे. त्यामुळे न राहून का होईना अजितदादा यांनी ही गोष्ट Sharad Pawar यांना सांगितली. आणि असं म्हटलं जातं की दोन हजार सतराला सुद्धा Sharad Pawar यांनी भारतीय जनता पक्षासोबत चर्चा करा असं सांगितलं होतं. याचा गौप्यस्फोट धनंजय मुंडे यांनी एकदा केला होता, पण ताळमेळ काय लागला नाही. पण काही का होईना आपल्या दिल्लीतलं वजन वापरून प्रफुल्ल पटेल यांनी अजितदादा यांना भारतीय जनता पक्षासोबत येण्यास भाग पाडलं. आणि अर्थातच राज्याची सूत्र सुरुवातीपासून अजितदादा यांचा तटकरे यांच्यावर कामापेक्षा जास्त विश्वास आणि त्यामुळं पहिल्या झपक्यात तटकरे यांना त्यांनी प्रदेशाध्यक्ष करून टाकलं. आणि त्यामुळं राज्यातील सगळे निर्णय म्हणजे अमोल मिटकरी यांना साईडलाईन करून सूरज चव्हाण यांच्याकडे जबाबदारी प्रवक्तेपदाची सोपवणं हे निर्णय तटकरे घेऊ लागले. अर्थात अजितदादा यांना ते मान्य होतं की नव्हतं हा भाग वेगळा, पण काहीही झालं तर आपली फक्त सुरक्षितता ठेवायची, आपली आर्थिक त्या ठिकाणी सुरक्षितता ठेवायची, आपल्या एन्क्वायरी, आपल्या ज्या काही चौकशी आहेत त्यापासून पळ काढायचा, त्यासाठी भाजप हाच पर्याय आहे. वारंवार या तीन चार जणांनी खास करून तटकरे असतील किंवा पटेल असतील यांनी ठासून सांगितलं होतं. आणि त्यामुळं ऐनवेळी हे काही करू शकतात, म्हणजे ते भारतीय जनता पक्षामध्ये जाऊ शकतात, आपला पक्ष सोडू शकतात, याचा अंदाज अजितदादा यांना आला होता का? आणि त्यामुळं आपली सुरक्षितता ठेवण्यासाठी आणि पक्ष मजबूत करण्यासाठी ऐन वेळेला हे चार पाच जण आघाडीचे नेते भाजपमध्ये जर का गेले तर आपला पक्ष डॅमेज होऊ नये म्हणून अजितदादा यांना विलिनीकरण करायचं होतं का? आपल्याला काय वाटतं कमेंट नक्की करा. धन्यवाद.